नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे प्रितेश पटेल, संपादक. आज आपण अशा व्यक्तीची विशेष मुलाखत घेत आहोत की ज्या व्यक्तीने समाजकार्यामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. वाडा तालुक्यातील खुपरी येथे या ठिकाणी जे समाजकार्य केलेलं आहे, त्यांच्या परिसरामध्ये जे काम केलेलं आहे, त्यांचं या परिसरामध्ये समाजकार्यातून आपलं नाव मोठं मिळवलेलं आहे आणि अनेक आंदोलनात त्यांनी सहभाग देखील घेतलेला आहे. गेल्या 10 ते 15 वर्षापासून या परिसरामध्ये एक स्वच्छ इमेज असलेली व्यक्ती म्हणून जर त्यांची ओळख असेल, सामाजिक कार्यात काम करत असताना आंदोलनं देखील केलेली आहेत आणि त्यांनी या खुपरी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच म्हणून सुद्धा राहिलेले आहेत. असेच स्वच्छ इमेज असलेली व्यक्ती म्हणजेच राजेशजी चौधरी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
नमस्कार.
आणि या राजेशजी चौधरी साहेबांचं आम्ही पालघर न्यूज नेटवर्ककडून पहिलं स्वतःला स्वागत करत आहोत. आणि त्यांच्या विशेष मुलाखतीमध्ये मला तुम्हाला म्हणायचं आहे की आपण पालघर जिल्ह्यातलं या ठिकाणी वास्तू या ठिकाणी तुमच्या या बॅनरवरती दाखवलेलं आहे. आपण जी मुलाखत घेतोय, जिल्हा परिषद आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत या ठिकाणी, त्याचप्रमाणे शेतकरी बंधू, कंपन्या आणि इतर जे आपण या ठिकाणी जे दाखवलं आहे, आपलं नेमकी थीम काय आहे याच्या मागे, म्हणजे काय व्हिजन आहे तुमचं?
प्रथम तर आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि खास करून Palghar News Network याला मी धन्यवाद देतो की आजचा हा तुम्ही जो मुलाखतीचा कार्यक्रम आणि ह्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी बोलवलात. तर मला सांगावंसं वाटतं की आपल्याला जी थीम तुम्ही ज्या पद्धतीने विचारला आता की तुमच्या आपल्या ह्या पाठीमागे जी थीम आहे, या थीमचा नक्की उद्देश काय, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, येणारं वाढवण बंदर असेल, गड किल्ले असतील, त्याच्यामध्ये अनेक प्रकारे उद्योग असतील, शेती असेल, शेती विविध अंगाने शेतीतील बाकी उपक्रम असतील, या सगळ्याचा एक कुठेतरी माझ्या माझ्या स्वतःच्या विचाराने माझ्याकडे असणारा एक कल्पकता का मी त्याच्यातून माझ्या दृष्टिकोनातून जो बघितलेला एक माझा वाडा तालुका असेल, माझा विभाग असेल, माझा परिसर असेल, माझा जिल्हा असेल, अशा अनेक पद्धतीने याच्यावर काम करण्यासारखी ह्या ठिकाणी संधी आहे आणि ती संधी कशी उपलब्ध करायची याच्यावर खूप बारकाईने केलेला अभ्यास असेल, बारकाईने केलेला विचार असेल, तो निश्चितपणे माझ्या या संकल्पनेतून मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, एवढं या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.
मला आणखीन एक पुढचा प्रश्न विचारायचा आहे की आपण ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच राहिलेले आहेत आणि या पदावरती असताना आपल्या गावचा चांगलं कार्य केलेलं आहे, विकासाची कामं केलेली आहेत. एक तरुण वयात तुम्ही ही म्हणजे ग्रामपंचायत हाताळली, ती ग्रामपंचायत म्हणजे साधी नव्हती, खूप मोठी ग्रामपंचायत होती वाडा तालुक्यातली. आणि या ग्रामपंचायतच्या अंतर्गत अनेक मोठे कारखाने देखील त्यांच्या कारकिर्दीत आलेले आहेत. आणि आत्ताच्या घडीला वाडा तालुक्यातील सर्वात जास्त जर कारखाने असतील तर खुपरी या ग्रामपंचायत हद्दीत आहेत.
हो.
आणि अशा वेळेस तारुण्य अवस्थेत तुम्ही उपसरपंच पदावरती तुम्ही कार्य केलंय, तर तुमच्याकडे व्हिजन देखील चांगलं आहे, मोठं व्हिजन आहे. काय या व्हिजनमध्ये तुमच्यामध्ये समाविष्ट आहे?
प्रीतीजी, तुम्हाला सांगू इच्छितो की मी माझ्या वयाच्या 22व्या वर्षी मी उपसरपंच झालो ग्रामपंचायत खुपरीमध्ये. मला वाटतं वाडा तालुक्यातून त्यावेळेसचं मी सर्वात कमी वयातला मी उपसरपंच असेन. आणि त्यावेळेसची जी परिस्थिती होती, उद्योगधंदे येत होते, <clears throat> अनेक प्रकारचे उद्योग या ठिकाणी येण्याचं काम सुरू होतं. अशा वेळेस माझं आद्य कर्तव्य हे, माझा गोल सेट हा होता की प्रथमतः येणाऱ्या उद्योगाला आपण स्थान द्यायचं, इथे इथे रोजगार निर्मिती झाली पाहिजे. एक उद्योगाला त्याच्या पाठीमागे 10 उद्योग उभे राहतात. मग तो किराणा दुकानदार असेल, टेम्पो चालक असेल, रिक्षा चालक असेल, दूध व्यवसाय असेल, इतर त्या माध्यमातून ती साखळी जोडली जाते. आणि त्या उद्देशाने मी प्रथमतः माझ्या कारकिर्दीत मी प्रत्येक वेळेस येणाऱ्या उद्योगधंद्यांना मी प्रथम प्राधान्य देत गेलो, त्यांना हवं ते सहकार्य देत गेलो. आणि जेव्हा ही गोष्ट होत राहिली त्यावेळेस उद्योगधंदे येत राहिले, बऱ्यापैकी इंडस्ट्री चांगली डेव्हलप झाली, अनेकांशी चांगले रिलेशन आले. मग ज्या पद्धतीने हा सगळा सर्कल चालू असताना मला वाटतं की एक दृष्टिकोन आणि तुमचा उद्देश जर का सफळ आणि स्वच्छ असेल तर तुम्हाला कार्य जे तुम्ही इच्छित कार्य आहे ते करण्यासाठी तुम्हाला कुठले अडथळे येत नाही, आले तरी त्याच्यावर मात करण्याचे तुमच्याकडे बी प्लॅन तयार असतो. अशा अनेक संकटातून, अनेक प्रसंगातून मी तो कार्यभाग सांभाळला. कार्यभाग सांभाळल्यानंतर सुद्धा मी प्रथमतः असं असेल, मला खास करून तुम्हाला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की ह्या वाडे तालुक्यातून किंवा या पालघर जिल्ह्यातला मी प्रथम असं असेल की माझ्या गावावर मी व्हिजन डॉक्युमेंटरी बनवली. म्हणजे गावामध्ये आज काय आहे, गावामध्ये काय झालं पाहिजे, विविध प्रकारच्या आपण डेव्हलपमेंट करू शकतो, गावाला कुठून निधी आणू शकतो, अशा अनेक गोष्टी मी त्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. ती डॉक्युमेंटरी कदाचित तुम्ही पाहिली असेल, अनेकांनी ती बघितली, अनेकांचे फोनसुद्धा आले की असं विजन ठेवून चालणारं अशा ह्या पद्धतीचं एक म्हणजे हे पहिल्यांदा आम्ही बघतोय. अनेकांनी त्याची स्तुती केली. म्हणजे मला वाटतं की आपल्याकडे दृष्टिकोन सरळ असेल, स्वच्छ असेल तर त्या भावनेतून तुम्ही ते कार्य करू शकता, एवढं नक्कीच आहे. इच्छाशक्ती त्याच्यासाठी महत्त्वाची आहे. मग आपण अनेक ठिकाणी आज शहरांमध्ये आपण फिरतोय, इतर ठिकाणी जेव्हा फिरतोय तिथले गार्डन असतील, तिथले रस्ते असतील, तिथले रोड लाईट्स असतील, स्ट्रीट लाईट असतील, म्हणजे ह्या जेव्हा आपण कल्पकता बघतोय, ह्या कल्पकतेतून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, याच्यातून आपल्याकडे काहीतरी हे डेव्हलप केलं पाहिजे, अशी संकल्पना नेहमी मनाला एक खात राहायची. त्याच्यातून माझी ती तुम्ही डॉक्युमेंटरी बघितली तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातून माझा उद्देश आणि माझं ध्येय धोरण हे नक्कीच कळेल.
तर राजेशजी, मला आणखीन एक तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की शासनाच्या अनेक योजना आपल्या गावांमध्ये येत असतात, आपल्या परिसरामध्ये येत असतात, लाखो करोडो रुपयांचा निधी देखील येत असतो. मग त्यामध्ये शाळा असतील, अंगणवाडी असेल, समाजगृह असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं योजनाचं असेल, तर ह्या सगळ्या अनेक योजना येऊन देखील याचा कुठेतरी बोजवारा उडालेला दिसतोय. कुठेतरी या योजना येऊन देखील या सर्वसामान्य लोकांपर्यंत त्या पोहोचत नाही आहेत. काय सांगाल आपण या बाबतीत?
मी तुम्हाला सांगतो की या बाबतीत तुम्ही एक आज तुम्ही पत्रकार म्हणून सगळ्या विविध ठिकाणी फिरताय आणि बघताय. एक प्रश्न प्रामुख्याने तुम्हाला मी या ठिकाणी सांगू शकतो की आत्ता आपल्या ह्या अनेक ठिकाणी ती योजना आली. मला वाटतं ती केंद्राकडून आलेली योजना असेल, जल जीवन मिशन म्हणून. ह्या योजना ज्या ज्या आल्या, आता मी माझ्या गटाचं तुम्हाला बोलतोय, खुपरी गटामध्ये की महसूल गावं अशी पकडून जी काही 16-17 गावं म्हणजे आमची तशी 20-25 गावं होतात, अशा गावांमध्ये ती योजना आली. 32 ते 34 करोड काहीतरी समथिंग तिला आलेला निधी. प्रत्येक गावामध्ये त्या योजनेची पाईपलाईन टाकली या लोकांनी. बघा, म्हणजे नियोजनाचा अभाव कसा असतो आणि ह्या सगळ्याकडे कोणी बघितलं पाहिजे, ही कोणी कामं करून घेतली पाहिजेत, हे तुम्हाला सांगण्याचा उद्देश हा आहे की त्या प्रत्येक गावामध्ये ही लाईन टाकली गेली. रस्ते, चांगले रस्ते खोदून ती लाईन टाकण्याचं काम चालू झालं. रस्त्यांची दुर्दशा करून टाकली. त्या लाईनला आजपर्यंत पाणी नाही. ते पाणी येईल की नाही याची तर शंकाच आहे, म्हणजे तो विषयच पुढचा आहे. अशा परिस्थितीत घेतलेली माहिती कॉन्ट्रॅक्टरनी त्याच्यापैकी 80% पेमेंट काढून खाल्लेलं आहे. 20%मध्ये काम पूर्ण होईल की नाही याची गॅरंटी नाही, कारण अनेक ठिकाणी त्याच्या विहिरी बांधणं आहे त्या पूर्णत्वाला नाही आहेत. पाईपलाईन जी मेन लाईन त्यांची डिस्ट्रीब्यूट करायची त्या लाईनचं अजून कुठलं पद्धतीचं प्लॅनिंग नाही आहे. मग तुम्ही मला सांगा, तालुक्याच्या लेवलला, ज्यावेळेस जिल्ह्याच्या लेवलला, विभागाच्या लेवलला ह्या ज्या योजना येतात, मग ती योजना कुठलीही असो, तुमची अंगणवाडी असेल, शाळा असतील, इतर इमारती असतील, शासन ज्या अंदाजपत्रकानुसार त्यांचा अंदाज हे बनतो, तुमचं एस्टिमेटनुसार तुमचं बजेट बनतो, त्या हिशोबाने ते एस्टिमेट बनतं. एस्टिमेट दिल्यानंतर तुम्हाला त्या कामाचा एक बजेट दिला जातो. ह्या बजेटमध्ये ते काम तुमचं पूर्णत्वाला जाणार आहे. ज्या अर्थी त्याचं एस्टिमेट बनलं म्हणजे ते पूर्णत्वाला जाणार आहे. ह्या पद्धतीचं जेव्हा काम होईल, आज ती योजना तुम्हाला बोलतो धूळ खात पडलेली आहे. ते जलजीवन मिशनचा कुठल्याही पद्धतीचा त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही, त्याच्यावर कोणी भाष्य करायला तयार नाही. अनेक अशी गावं आहेत, तुम्हाला चला मी दाखवतोय की तिकडे सत्यानाश लावून टाकलेला आहे या सगळ्याचा. मग ही योजना चालू होणार कशी याच्यावर कोण विचारणार? मग लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं कर्तव्य नाही का? इथला जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असतील, BDO असतील, विविध सगळ्या अंगाने ह्या प्रशासकीय लोकांना, ज्या ज्या प्रशासकीय क्षेत्रामध्ये जी लोक तिकडे जॉईंट होतात त्यांना या गोष्टीचं गांभीर्यच नाही. याचा अर्थ तुम्ही याच्याकडे बघतच नाही, तुम्हाला बाकी या गोष्टीशी काय पडलेलंच नाही, ते येणार एस्टिमेटप्रमाणे काम होतंय की नाही, अशा अनेक गोष्टी आहेत ना. मग याच्याकडे तुमचा जर का तो दृष्टिकोन नसेल, तुमचं कर्तव्याची जाणीव नसेल, तर ह्या अशा गोष्टी घडतील, हे मात्र नक्की.
मला एक अजून प्रश्न असा विचारायचा आहे की येणाऱ्या ज्या आगामी काळात जिल्हा परिषद निवडणुका होत आहेत त्यासाठी तुम्ही सुद्धा एक इच्छुक उमेदवार आहेत.
हो, नक्कीच.
काय आमच्या प्रेक्षकांना माहिती द्याल याबाबत?
मी सांगू इच्छितो की मी आज या ठिकाणी तुम्ही जो प्रश्न आता केलात की तुम्ही सुद्धा इच्छुक आहात, हो नक्कीच. ज्यावेळेस माझ्याकडे एक व्हिजन आहे, माझ्याकडे एक दृष्टिकोन सरळ आहे, मला काहीतरी ह्या विभागाचं मी ज्यावेळेस माझ्या गटाचा प्रतिनिधित्व करायला ज्यावेळेस मी जिल्ह्याच्या लेवलला जाणार आहे किंवा जिल्ह्याला मला जायचं आहे, म्हणजे तो कोणीही असेल, माझा असेल, मी असेल, अनेक जण असतील, त्यावेळेस तुमच्याकडे डेव्हलपमेंट प्लॅन रेडी असला पाहिजे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं व्हिजन काय, तुम्ही डेव्हलपमेंट प्लॅनसाठी तुम्ही निधी कुठून आणणार आहेत, तुम्ही किती जणांशी संपर्कात जाऊन विविध बाकी अँगलनी तुमच्याकडे आणणारी अनेक कामं आहेत का ती करता येऊ शकतात. मी माझ्या आधीच्या याच्यामध्ये बोललो जसं, तर माझा दृष्टिकोन सरळ आहे, स्वच्छ आहे, प्रामाणिक आहे. मी एक सर्वसामान्य कुटुंबातून ह्या सगळ्या गोष्टीत आलो आहे. मी बघितलेलं आहे, तळागाळाची तळमळ मला आहे. मी बघितलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने घेऊन चाललं पाहिजे, आपल्याला आपल्या कार्याची जाणीव असली पाहिजे. आणि हे सगळं जेव्हा माझ्याकडे एक सळ येते की आपल्या ह्या जिल्हा परिषद गटामध्ये आज तुम्ही बघायला गेले तर आमचा जो जिल्हा परिषद गट आहे, म्हणजे तुम्हाला बोलतो की आमचा खुपरी गट, खुपरी गट म्हणजे इकडे सर्व गावं आली ती तुमचा आबजा कोयन्यापासून कोणसंही, तिकडे गातेस दोन्ही आहेत, इकडे तुमचं कोलकेवाडी आहे, इकडे आमच्या विभागामध्ये तुम्ही बघितलं जामघर, लखमापूर, खुपरी, तो आम्ही तिलगाव, देवगाव, त्याच्यानंतर झाड खैरे तिकडे जाळ्यापर्यंत आणि तोरणे वगैरे हा परिसर मोठा आहे.
हो, खूप मोठा विभाग आहे.
म्हणजे 25 गावं तशी तुम्ही पकडू शकता. अशा पद्धतीचं जेव्हा हा सगळं क्षेत्र असताना ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला काय करता येऊ शकते, तिकडचे उद्योगधंद्यांपासून त्यांच्याकडून आपल्याला त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून काय घेता येईल, तिथे काय आपल्याला त्या त्या गावात डेव्हलपमेंट करता येईल, असं प्लॅन आजपर्यंत कुठल्या मला वाटतं लोकप्रतिनिधींनी केलं नाही. इथनं गेलेले लोकप्रतिनिधी असेल, ह्याच्यावर चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी ही नक्कीच येऊ शकते आणि ते करण्याची आमच्याकडे जिद्द आहे, आमच्याकडे प्लॅन रेडी आहे, त्या पद्धतीचा आमचा दृष्टिकोन आहे. आणि ह्या ठिकाणी मी म्हणतो की आम्ही ज्यावेळेस आज आमचा खुपरी गट आहे, या खुपरी गटामध्ये तुम्ही बघितलं तर आमच्याकडे अनेक म्हणजे या मागच्या 10 वर्षाचा इतिहास काढला तर तुम्ही बाहेरच्या गटातील म्हणजे कोणीतरी आता वाडा गटातील असतील, अजून दुसऱ्या गटातील, ते इकडे इच्छुक उमेदवार येऊन इकडे निवडणुका लढवतात, विजयी होतात, त्याच्यानंतर इकडे 5 वर्ष कोणाला दिसत सुद्धा नाही की त्यांच्या कार्याचं तरी मला हे दाखवा. अशा अनेक गोष्टी आहेत. मग ज्यावेळेस ही सल कुठेतरी आहे, तरुणांमध्ये आज उद्रेक आहे की आम्हाला इथला स्थानिक उमेदवार पाहिजे, आम्हाला स्थानिक उमेदवारालाच प्राधान्य द्यायचं आहे, आमच्या गटातलाच उमेदवार पाहिजे. अशा परिस्थितीत अनेक अनेक माझ्या मित्रमंडळी असतील, तरुण असतील, इतर मी आता खूप ठिकाणी फिरतो या सगळ्याच्या याच्यानुसार अनेकांचा जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, म्हणजे लोक मला फोन करून समोरून बोलवतात, बाबा तुझं नाव चर्चेला आहे, तू ऐकलंय, तू उभा राहतोय जिल्हा परिषदला, एकदा येऊन तर भेट. अशा पद्धतीचा जेव्हा लोकांचा प्रतिसाद असेल तर मला वाटतं मी नक्कीच ह्याचा विचार केला पाहिजे. त्यांनी माझ्याकडे जर का ती जबाबदारी सोपवली तर नक्कीच ह्या आमच्या परिसराचा, ह्या खुपरी गटाचा एक बदललेला चेहरा असेल. युवकांमध्ये बोला, शालेय क्रीडा क्षेत्रात, अनेक महिलांमध्ये असेल, उद्योगांमध्ये असेल, खास करून इकडे उद्योगाची जर का निर्मिती झाली तर उद्योग ग्राउंड लेवलला कशा पद्धतीने आणता येईल, अशा विविध योजना माझ्या जवळ असल्यामुळं, माझी संकल्पना असल्यामुळं ह्यासाठी मी नक्कीच इच्छुक आहे आणि ती निवडणूक लढवण्यास पुढची रणनीती करत आहे.
बरोबर.
ह्या अनुषंगाने एक ती कल्पना तुम्हाला मी इथे या ठिकाणी बोलू इच्छितो की आज ही परिस्थिती आहे इकडे. मी आज त्या क्लबला जॉईन झाल्यानंतर जेव्हा 25 जणांच्या 25 जणांमध्ये काही अंश आम्ही एक पार्ट काढला की ही वर्षाला आपल्याला अमाऊंट द्यायची आहे, त्या अमाऊंटमध्ये 25 जणांची जमणारी, त्याच्यामध्ये एक छोटा पॉकेट का होईना पण तो आपल्याला कव्हर करून ठेवायचा आहे. अशी संकल्पना माझी आहे की माझ्या तालुक्यात माझी मित्रमंडळी असतील, आणखी बाकी विविध क्षेत्रातील लोक असतील, तालुक्यातून असतील, एक मी संकल्पना आहे की 100 जणांचा तो ग्रुप असेल, त्या 100 जणांच्या ग्रुपला प्रत्येकी जी काही कॉन्ट्रीब्युशन येणार तो त्या त्या पद्धतीचा वर्षाचा एक टार्गेट असेल. त्या वर्षात तुम्ही ते पैसे टाकले, 5 वर्ष तुम्ही विसरून जायचे, म्हणजे त्याला सगळं चालवणारं ही सगळी टीम असणार आहे, एकटा राजेश चौधरी नसणार आहे. मग त्या माध्यमातून तो येणारा फंड, त्या फंडिंगमधून आपल्याला जिकडे चढ्या भावाने आज जिकडे तुम्ही आज वाढवणमध्ये गेलात, पालघर गेलात, बोईसर गेलात, त्या चिंचणी वगैरे त्या भागात गेलात, आज जे रेट तुम्हाला काही लाखामध्ये होते ते डबल झालेत.
बरोबर आहे.
जागेचे भाव चढायला लागले, जागेचे भाव वाढायला लागले.
बरोबर आहे. अच्छा, या ग्रुपचा जो तुम्ही मला सांगितलं, विशेष करून आमच्या प्रेक्षकांना तुम्ही जी माहिती देताय, आपल्या स्थानिक मुलांना काय याचा फायदा होईल का?
नक्कीच होणार. मी तुम्हाला म्हणतो ना की याचा स्थानिकांना काय फायदा होणार ते तुम्हाला बोलतो. आज तुमच्याकडे समजा 2 एकर जागा आहे तुमची, तुमची 2 एकर जागा तुम्ही आज जर का विकली, एखाद्या उद्योजकाला विकली, त्या 2 एकर जागेमधून आजचा तुमचा तुम्हाला त्याचा आलेलं जो मोबदला असेल त्या मोबदल्यातून तुम्ही 2 एकर जागेऐवजी 1 एकर जागा तरी विकत घेतली का? माझा प्रश्न हा आहे, इथल्या स्थानिकांना तर हाच मुद्दा आहे.
बरोबर आहे,
मी डोळ्याने बघतोय ही परिस्थिती की आज काय झालंय, आपण जागा विकतोय पण त्या अगेन्स्ट आपण जागा घेतली नाही, म्हणजे जी प्रॉपर्टी होती तिच्या अगेन्स्ट आपण ती प्रॉपर्टी काढल्यानंतर आपण अनेक कारखाने आले दिल्या.
अगदी बरोबर आहे. इथे अनेक कारखाने आले, त्यांना आपण जागा विकल्यात, पण आपण घेत नाही होत.
उद्या काय होणार आहे, जेव्हा तुमचा पडघा ह्या ठिकाणी भिवंडी जे वेअर हाऊसिंग आली, जे गोडाऊन आले, ह्या पद्धतीची परिस्थिती आपल्या 5 वर्षानंतर आपल्याकडे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसते की इकडे ती परिस्थिती येणार आहे. हीच जर का डेव्हलपमेंट आपण जॉईंट वेंचरने केली, आज मी तुम्हाला म्हणतोय माझ्याकडे असे 100 उद्योजक मी तुम्हाला समोर देणार की जे तुमच्यासोबत जॉईंटमध्ये काम करायला तयार होतील.
तुम्ही स्वतः आपण आज उद्योजक आहात, काही तुमचे म्हणजे उद्योग आहेत, म्हणजे एक युवा आपले स्थानिक नेतृत्व असं आहे की तुम्ही एक उद्योजक सुद्धा चांगले आहात.
हो, नक्कीच. हे कसं झालं की जेव्हा आपण एखाद्या प्लॅटफॉर्मवर चढतो, ज्यावेळेस आपण विविध लोकांना भेटतो, शहरातील अनेक लोकांशी जेव्हा चर्चा करतो, त्यावेळेस आपल्याला कळतं की बाहेर काय चाललंय, आपण कुठे आहेत. मग आज जर का बघितलं तर आपण आपल्याकडचा युवा असेल, माझ्या जोडीला जे माझे मित्रमंडळी असतील, युवा वर्ग असेल, अनेक जण की ह्या विचारावर आपण कधी विचार केला नाही. मग अशा परिस्थितीत आज हा विचार रुजणं गरजेचं आहे, ही युनिटी होणं गरजेचं आहे. मी हे नाही म्हणत तुम्ही माझ्याबरोबरच जॉईन व्हा, तुम्ही इतर तुम्ही तुमच्या सर्कलमध्ये जॉईन व्हा. तुम्ही 10 जण आज जमले, तुम्ही 15, तुमच्याकडे अजून 20, 25, 50 जणांचा ग्रुप जमेल. तुम्ही एका वर्षाला समजा तुम्ही 5 लाख रुपये एकाने काढले तर किती झाले हो तुमचे? 50 लोकांचे तुमचे 5 5 25. ह्या पद्धतीची अमाऊंट तुमच्याकडे जमली तर तुम्ही कुठल्याही प्लॉटमध्ये हात टाकू शकता. मी तर म्हणेन जमीन ही उद्या आपल्याकडे आपल्याला हातात लागणार नाही. मग येणारे उद्योगधंदे, अनेकांनी ह्याचा विचार करावा, अनेकांनी हे ग्रुप जॉईन करावे, त्या पद्धतीची तुमची एकत्र येण्याची भावना ठेवावी. आज राजकारण राजकारणाच्या पलीकडे जातो. आपण अनेक ठिकाणी आपण बघतो की आपण एकमेकाचे पाय खेचण्यात खूप माहीर असतो. हे न करता प्रत्येकाने पुढे येणं गरजेचं आहे. आज ही धोरणात्मक ही संकल्पना राबवणं गरजेचं आहे. आपण मोठा विचारच नाही केला तर आपण मोठे होणार नाही. म्हणून हा विचार करणं आजचं या घडीला प्रत्येकाने गरजेचं आहे हे मला वाटतं.
नक्कीच आपण पाहतोय की अनेक ठिकाणी नोकरी व्यवसाय उपलब्ध करून देण्यासाठी काही संस्था किंवा कोणी पक्ष म्हणजे असे अनेक लोक धडपड करत असतात, परंतु ही जी तुमची संकल्पना आहे की कुठेतरी एक ग्रुप बनवून ग्रुपच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळात जे विविध प्रकल्प येत आहेत त्याचा कुठेतरी आपल्याला एक फायदा होईल आपल्या या स्थानिक भूमिपुत्रांना.
निश्चितच, निश्चित, निश्चित.
पण त्याच्यासोबत तुम्ही ज्या प्रकारे समाजात काम करतात, अनेक आंदोलनं देखील तुम्ही हाताळलेली आहेत, अनेक सामाजिक कामं केलेली आहेत, परंतु तुम्ही येणाऱ्या ज्या आता भविष्यात निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपंचायत आहेत, नगरपालिका असतील म्हणा, तर ह्या ज्या निवडणुका आहेत याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
बघा, मी स्वच्छ आणि प्रामाणिकपणे आणि सरळ मार्गाने बघणार आहे. मला असं वाटतं की ह्या निवडणुका येतात जातात, निवडणुका झाल्या, पुन्हा 5 वर्षांनी निवडणुका येतात, पण बदल हा आहे तिथेच आहे. तुमच्या निवडणुका झाल्यानंतर तुम्ही जो लोकप्रतिनिधी, आपल्यातला जो लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो, त्या लोकप्रतिनिधीचं काम काय हे कळलं पाहिजे.
अगदी बरोबर.
म्हणजे त्यांना त्यांच्या कार्याची जाणीव झाली पाहिजे, त्या पद्धतीचं त्यांनी कार्य केलं पाहिजे. ह्या मताशी मी आहे. मला वाटतं की येणाऱ्या येऊ घातलेल्या ह्या ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, तर मला वाटतं तुम्हाला माझ्या ह्या थीममध्ये एक स्लोगन दिसेल पाठीमागे की जिल्हा हां, तर अशा पद्धतीचं तुम्हाला म्हणतो ना की प्रितेशजी, जेव्हा ह्या निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण इथला निवडून गेलेला जो लोकप्रतिनिधी असतो याला आपलं कार्य येणारा तुमचा जो जिल्हा परिषदचा निधी आहे, मला वाटतं एका सदस्याला एका वर्षाचा एक 4 करोड निधी असेल.
हो, हे आहे स्लोगन, ते सुद्धा मी तुम्हाला त्याच्यावरती प्रश्न विचारतो की हा
4 करोडच्या अनुषंगाने त्याच्याकडे जर का 25-30 गावं असतील, आज माझ्या जिल्हा परिषद गटात खुपरी जिल्हा परिषद गट आहे आणि या खुपरी जिल्हा परिषद गटामध्ये एक 25 गावं आहेत. 25 गावं डिवाइड केले तुम्ही तर 4 करोड कुठे वाटणार आहात तुम्ही? नाही वाटू शकत. पण तेच नियोजनबद्ध तुमच्याकडे जर का असेल, तुमच्याकडे आउट ऑफ फंड आणायचा असेल, सोर्सेस आहेत, तुम्हाला त्या पद्धतीचं काम करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
आज मी तुम्हाला म्हणतो, तुम्ही होणार म्हणजे याच्यावर तुम्ही मला प्रश्न करू शकताय की हा सोर्सेस कसा,
हो, तेच सोर्स तुमच्याकडे कसा काय येणार, म्हणजे काय ते सुद्धा आमच्या प्रेक्षकांना तुम्ही थोडक्यात माहिती द्या.
म्हणजे हे नक्कीच ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. प्रीतीजी, तुम्हाला बोलतो की सोर्स बघा, आज इंडस्ट्री, मी माझं धोरण जेव्हा तुम्हाला सांगितलं की इंडस्ट्री आज मोठ्या प्रमाणावर आपल्या वाडा तालुक्यात इंडस्ट्री आहे. सपोज माझ्या खुपरी गटामध्ये येणारी, मला माहिती आहे इंडस्ट्री किती मोठी आहे, हे उद्योगधंदे किती गव्हर्नमेंटला टॅक्सेसच्या रूपाने बोला, CSR फंडाच्या रूपाने बोला, यांच्याकडे जाणारा जो निधी आहे हा CSR fund कुठे वापरला जातो याची तुम्ही कधी माहिती घेतले? आज अनेक मोठे उद्योजक असे आहेत की उद्योग आहेत की त्यांच्या करोडो रुपयाच्या रॉयल्टीज ह्या CSR फंडामध्ये जमा आहेत.
अगदी बरोबर,
आउट ऑफ कंट्रीमध्ये बोला, बाहेरच्या राज्यामध्ये बोला, इतर म्हणजे आपल्या पद्धतीने ज्या ज्या मंत्र्याला जसा पाहिजे तसा तो फंड वापरला जातो. ही माहिती कदाचित तुमच्या पत्रकार म्हणून तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती नाही, पण ही वस्तुस्थिती याचा सगळ्याचा आढावा आज मी घेऊन बसलोय. याच्यावर पूर्णपणे स्टडी करून आज हा मी जे बोलतोय हे पुराव्यानिशी बोलतोय. माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत की कोणत्या कंपनीचा किती CSR fund जातो. मी जेव्हा एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला म्हणतोय की सपोज एक लोकप्रतिनिधीचं काम उद्या निवडून गेलेलं आहे, अरे तुमच्याकडे ही पॉवर पाहिजे, तुम्हाला तुमच्या गटाची, तुम्हाला तालुक्याची, जेव्हा ती एक लोकप्रतिनिधी म्हणून आमचं प्रतिनिधित्व करायला तुम्हाला तिकडे पाठवलेलं आहे, तुम्ही त्या जिल्ह्याच्या निधी व्यतिरिक्त तुम्ही इकडे उपक्रम काय करता, तुम्ही बाकी इतर गोष्टी काय करता, ह्या सगळ्याचा आढावा घेणं पण गरजेचं आहे.
बरोबर.
शैक्षणिक क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, आज आपण बाकीच्या विभागातून बोला, जिल्ह्यांमधून बोला, अनेक लोक, अनेक मुलं आणि आपल्याकडे पण हे प्रावीण्य मिळवणारी खूप चांगली म्हणजे जिल्हा परिषद शाळा असतील, बाकी शाळा असतील, होतकरू विद्यार्थी आहेत.
हो, चांगले होतकरू विद्यार्थी आहेत आणि तरुण आहेत तसे, ज्यांना स्किल आहे, चांगलं आहे, असे आहेत.
यांना काय झालं, यांना प्लॅटफॉर्म देण्याचं जे साधन आहे ना, ते साधन मिळणं गरजेचं आहे.
नक्कीच
तुम्ही तुमच्या विभागामध्ये करा, तुम्ही तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये करा, हे जेव्हा तुम्ही डेव्हलपमेंट कराल याच्याने काय होणार आहे, कार्य छोटं दिसेल पण त्याच्यातून मिळणारा जो रिझल्ट असेल तो अफाट असेल, एवढं नक्की सांगतो.
रिझल्ट आहे तो चांगला मिळणार आहे, अफाट असेल.
की याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो, उद्याची येणारी पिढी याच्यामध्ये आपण शैक्षणिक क्षेत्रात असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, उद्योग क्षेत्रात असेल, तुम्ही असे सेमिनार लावले का हो, का आपल्या इथला तरुण उद्योग झाला पाहिजे, उद्योजक झाला पाहिजे, त्यांनी स्मॉल स्केल इंडस्ट्रीचा विचार केला पाहिजे, अशा संकल्पना तुम्ही कधी राबवण्याचा विचार केला का? मग लोकप्रतिनिधी जेव्हा आपण निवडून देतो त्याच्याकडे हा डेव्हलपमेंट प्लॅन असला पाहिजे, त्याच्याकडे त्याची बौद्धिकता असली पाहिजे, विचारशैली असली पाहिजे की मला हे ह्या स्टेटनी जायचं आहे, मला हे हे काम करायचं आहे, मला या प्लॅटफॉर्मवर करायचं आहे.
नक्कीच
आणि म्हणजे तुम्ही फक्त निवडून दिल्यानंतर तुमचं काम काय? तुम्ही जिल्हा परिषदला जाऊन बसणं एवढं नसतं. जिल्हा परिषदमध्ये तुमचा आवाज गेला पाहिजे, तुम्हाला नेतृत्व करता आलं पाहिजे. तुम्ही विरोधकात बसा, पण तुम्हाला विरोधात बसून सुद्धा मोठं काम करता येऊ शकतं.
अगदी बरोबर.
एवढं तर निश्चित आहे. म्हणजे ह्या अशा अनेक प्लॅटफॉर्म आहेत का तो दृष्टिकोन ठेवून सरळ सरळ मार्गाने ह्या गोष्टी होऊ शकतात.
अच्छा, अजून मला असा एक प्रश्न आहे की तुम्ही एक सर्वसाधारण कुटुंबातून आलेले आहेत आणि आज तुम्ही उद्योजकसुद्धा चांगले झालेले आहेत. तुमच्याकडे स्वच्छ इमेज म्हणजे असलेला एक व्यक्तिमत्व पण म्हणजे सगळे बघतात तुमच्या परिसरात, खुपरी, वाडा, कुडूस हा जो परिसर आहे त्या ठिकाणी तुमची एक चांगली छाप आहे. नेमकी तुम्ही हा सातत्य म्हणजे जो तुम्ही मिळवला आतापर्यंत, राजकीय कारकीर्द असो किंवा समाज कार्यात असो, कशा प्रकारे तुम्ही दैनंदिन पाहताय हा?
प्रितेशजी, ह्या सगळ्यात माझा प्रवास बघण्यासाठी तुम्ही म्हणजे मी काही जिथनं सुरुवात केली त्यावेळेसपासून कदाचित तुम्ही सुद्धा एकेकाली आपण सहकारी होतो आणि ते काम करत असताना एका पक्षामध्ये आपण काम करत असताना तिथनं आपण सुरुवात जी राजकीय सुरुवात केली त्या माध्यमातून आपण तो लढा उभा केलेला आहे. एक युवा संघर्ष जी काही होती म्हणजे तुम्हाला तो काल आठवत असेल कदाचित का आपण
अर्थातच तुम्ही मनसेमध्ये काम करत होते राज ठाकरे यांच्या पार्टीमध्ये पूर्वी, आणि त्याच्यामध्ये तुमची एक चांगली इमेज सुद्धा तुम्ही तयार केली होती आणि एक युवा नेतृत्व या परिसरामध्ये अनेक तुम्ही कामं झंझावा निर्माण केला होता तुम्ही.
आणि हो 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 नक्की झंझावात निर्माण केला होता त्यावेळेसचा तो. आणि त्यानंतर आपण जेव्हा एकत्र त्यावेळेस बघितलेला आहे माझा कालखंड, म्हणजे मी गरीब शेतकरी कुटुंबातला, माझे वडील शेतकरी, अशा परिस्थितीतून जेव्हा हा दृष्टिकोन सरळ एक पहिल्यापासून स्वप्न बघायची, मोठी बघायची, छोटी बघण्यात कधी इंटरेस्ट ठेवला नाही, म्हणून त्याचा पाठलाग करण्यासाठी जी काही पराकाष्ठा होती, जे काही कष्ट होते ते करत गेलो करत गेलो. त्याच्यानंतर आज ह्या स्टेपवर आपण कुठेतरी स्टेबल आहेत. पण हे करत असताना आपले पाय जमिनीवर असले पाहिजेत. तुम्ही किती उंची गाठा, तुमचे पाय जमिनीवर असले पाहिजेत. तुम्हाला जनसामान्यांची भावना कळली पाहिजे. जनतेच्या तुम्हाला काही ज्या गोष्टी असतात, अडीअडचणी असतील, बाकी इतर गोष्टी असतील, अनेक प्रकारच्या तुम्हाला काम करण्याचे प्लॅटफॉर्म असतात, त्या ठिकाणी तुम्हाला यथाशक्ती जे करता येईल ते करण्याचा तुम्ही तिथे सहभाग नोंदवला पाहिजे. अनेक गोष्टी असतात का तिथे तुम्हाला ते करता येतं. मग त्या माध्यमातून प्लॅटफॉर्म सांगायचे तर खूप गोष्टी करण्यासारख्या असतात. मग अनेक गावं असतील, तिथे शैक्षणिक गोष्ट असेल, शाळे, आता तुम्हाला म्हणतो की माझ्या शाळेमधला अशी कुठली शाळा नसेल का तिकडे त्यांनी माझ्याकडे एखादं प्रपोजल घेऊन आलं नसतील आणि आपण त्यांचं ते पूर्ण केलं नसेल. माझ्या यथाशक्तीप्रमाणे करण्याचा पुरेपूर प्रयत्न. गावामध्ये अनेक उपक्रम असतील, असा कुठला उपक्रम नाही आहे का तिकडे राजेश चौधरीचं काही योगदान नसेल. मग ते कबड्डी असेल, तुमचं बाकी क्रिकेट असेल, तुमचं दहीहंडी असेल. दहीहंडीला तर तुम्हाला म्हणतो की अगदी गाव आणि पूर्ण गावाची एक दहीहंडी बघा, हा एक असा खेळ असतो की ज्याच्यावर आपण एकमेकाला आपल्या खांद्यावर घेऊन चढवत असतो.
हो, एक संघ.
बाकी ठिकाणी तर आपण खेचण्याचंच काम करत असतो, पण तो एक सण असा उत्सव आहे त्याच्यातून एक चांगला बोध आणि चांगला एक काय म्हणतात त्याला, मेसेज
मेसेज देतोय आपण, चांगला एक समाजामध्ये एकत्र येतोय त्या दिवशी.
माझा उद्देश हे आहे की माझ्याकडे जेव्हा गावातला असेल, इतर असतील, ज्यावेळेस कोणी येतो, मी त्यांच्या अपेक्षा फुलफिल नाही करू शकत, पूर्ण नाही करू शकत, पण काही अंशी का होईना त्यांना तो हातभार लावतो. का तर तिथे त्या तरुणांमध्ये एक एकीची भावना निर्माण होते. मग त्यांना बोलतो मी की जिथे कमी तिथे मी असणार आहे तुमच्या पाठीमागे, ही भावना त्यांना, कारण ती एक शब्दच त्यांना कुठेतरी ताकदीचा असतो. त्यांच्या सगळ्यात तुम्ही गरजा पूर्ण करू शकत नसता, पण काही अंशी गरजा पूर्ण केल्या तरी पण ते कुठेतरी सॅटिस्फाय होतात. त्यांना आपलेपणाची भावना वाटते, कोणीतरी आपल्या पाठीमागे एक सपोर्ट सिस्टम म्हणून आहे. अशा पद्धतीने काम करण्याची एक ती संधी असते, ती मी घेतो.
अच्छा, तुम्ही गेल्या 10-15 वर्षापासून मी पाहतोय तुम्ही छत्रपतींचे विचार घेऊन जात आहे. काय तरुणांना आजच्या यांना म्हणजे काय सामाजिक संदेश देणार आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून?
मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो की एक बघा, ह्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे आपलं छत्रपती शिवाजी महाराज. आणि एक कुठेतरी वाचनाची आवड पहिल्यापासून असल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांवरचे अनेक पुस्तकं वाचली, अनेक आपल्या स्थानिक असतील, आपल्याकडचे छत्रपती शिवाजी महाराजांवर व्याख्यान करणारी अशी अनेक मंडळी आहेत. मग ते आता तुम्हाला सांगायचं तर आपल्या चिखल्याचे एक स्वप्नील सर आहेत, त्यांनी आत्ता आत्ता एक चांगलं चांगलं पुस्तक शिवाजी महाराजांवर आणलं. म्हणजे तुम्हाला म्हणतो की त्या सरळ आणि सोप्या भाषेत लिहिलं, अगदी उत्तम. एक आबिटघरची आपली पूर्वा भोईर म्हणून तुम्हाला माहिती असेल,
ती सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं
खूप छान प्रकारे एक म्हणजे व्याख्यान म्हणजे तुम्हाला बोलतो की अशी ही रत्न आपल्या मातीत आहेत आणि त्याची किंमत कदाचित आपल्याला कळत नाही.
छान करते.
मला वाटतं माझा एक खूप ह्या बाबतीत एक खूप मोठा विचार आहे. त्या मोठ्या विचाराला पुढे नेण्याचं काम हे मी एकटा करू शकत नसेल, पण अनेक जण सोबत आले तर नक्कीच तो पुढे विचार जाऊ शकतो. माझी स्पष्ट आणि स्वच्छ भावना आहे की आपल्याकडचे असणारे गड किल्ले असतील, तुम्ही बघू शकता त्या थीममध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल की गड किल्ले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार तर आपल्यामध्ये प्रेरितच आहे आणि तेच कुठेतरी आपल्याला प्रेरित करून आपण हे सगळं करत आहे. म्हणजे त्यांच्या शिकवणीच्या, त्यांची कल्पकता, त्यांची बौद्धिकता, त्यांचं कार्यशैली या सगळ्याचं जेव्हा तुम्ही वाचन कराल ना, त्यावेळेस आपल्याला कुठेतरी कळतात की शिवाजी महाराज काय होते. बघितलं तर आपले गड किल्ले असतील, मग अनेक गड किल्ले आपल्या आजूबाजूला आहेत. माझी एक संकल्पना आहे, एक धारणा आहे की माझ्या परिसरात, माझ्या तालुक्यातील वर्षाला 2 किल्ले तरी आपण एक सहल म्हणून तिकडे जर का नेली, मग शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग असेल, तुमच्यासारख्या माझ्यासारख्या सर्व मित्रमंडळींचा सहभाग असेल, 100-500 लोकं तिकडे न्यायची, वर्षाच्या 2 सहल करायच्या, तिकडे आपल्यासारख्या या आपल्या मातीत असलेली रत्न शिवव्याख्याते यांचं व्याख्यान तिकडे देऊन शिवाजी महाराजांबद्दल असलेला विचार जागृत करणं गरजेचं आहे. आज प्रत्येकाला ह्या गोष्टीचं आणि ती कालाची गरज आहे मला वाटतं.
नक्कीच. आणि तो एक वेगळा उपक्रम तरुणांना एक आकर्षण करू शकतो.
हो, आणि तो माझा एक आवडता विषय आहे. म्हणजे मी अनेक आपल्या इकडच्या सहकाऱ्यांशी बोललो की मलाही वाटणारी संकल्पना, याच्यासाठी तुमचासुद्धा सहयोग, तेवढंच सहभाग असणं गरजेचं आहे. आपण निश्चितच ह्या चांगल्या गोष्टीला एक कुठेतरी सुरुवात करू शकतो. गडकिल्ले संवर्धन असेल त्याच्या माध्यमातून, गडकिल्ले सफर असेल, म्हणजे बघा त्याच्या माध्यमातून गडकिल्ले सफर एक होते, तुमची संवर्धन होतं, तिथे जाऊन स्वच्छता अभियान तुम्ही करू शकता आणि एक तिथेशी जे होणारं त्या सगळ्या गडावर गेलेल्या, किल्ल्यावर गेलेल्या सर्व मावळे असतील, ह्या पाईकांना आपल्याला तिथे एक व्याख्यानामधून एक जनजागृती करता येते, त्यांना त्याचा बोध देता येतो. आपले महाराज काय होते, आपल्या महाराजांबद्दल महाराजांनी काय उभं केलं आहे, मग हे गडकिल्ल्यांची जर का आपण त्यांना माहिती दिली नाही, आज मिळाली नाही, तर मला वाटतं येणाऱ्या पिढीला याचा कुठेतरी विसर पडेल आणि तो विसर पडू नये म्हणून माझी एक ही संकल्पना आहे आणि ती संकल्पना पुढे नेण्याचं मी निश्चित येणाऱ्या काळात पुढे काम करेन.
तर आपण पाहिलं या मुलाखतीदरम्यान अनेक मुद्दे आपण घेतलेत आणि खास करून समाजामध्ये काम करत असताना आणि राजकीय जीवनातल्या सुद्धा त्यांच्याशी आपण चर्चा केलेल्या आहेत. असे आपले या आजच्या मुलाखतीचे विशेष उपस्थिती लाभलेले राजेशजी चौधरी यांचं आपण संपूर्ण मुलाखत ऐकली आहे आणि तरुणांना खरंच आजचा त्यांनी हा बोध घ्यावा की आज या मुलाखतीमधून आपण सुद्धा काय घेणार आहोत, कशा प्रकारे त्यांनी ग्रुप तयार केलेले आहेत, काय त्यांची संकल्पना आहे, काय व्हिजन आहे, हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज पालघर न्यूज नेटवर्क माध्यमातून तुमच्यासमोर ही विशेष मुलाखत आयोजित केली होती. धन्यवाद.